तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे बऱ्याच दिवसांनी आपल्या Manu diary यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपल्या अलिबाग मुरुड विभागामध्ये बैलगाडीला सुरुवात होत आहे आणि पहिली शर्यत ही काशीद येथे आयोजित केली आहे. तर ती शर्यत बघण्यासाठी आपण आलो आहोत. आजची व्हिडिओ खूप चांगली होणार आहे, व्हिडिओ संपूर्ण बघा. चला आता थोड्याच वेळात आपण बंदरामध्ये पोहोचतोय आणि बघूया आज कोणत्या कोणत्या गाड्या शर्यतीसाठी आलेल्या आहेत, कारण सगळ्यांना चांगली सुरुवात करायची आहे आणि गुलालाने सुरुवात करायची आहे. सगळ्यांनी खूप जोर लावला असेल, तर बघूया आज कोणकोणत्या गाड्या आलेल्या आहेत. अलिबाग मुरुडमधील एक नामवंत गाडी चालक मालक, काय सांगतोस, पहिली शर्यत आहे, किती एक्सायटेड होतास? आणि अजून एक गाडी मालक आले, हा बघा दादा, गाडी आहे आपली
नाही ना, आज नाही आहे.
आणि आपली गाडी आहे दादाजी. गेल्या वर्षी फायनल मारलेला आणि आजची सुरुवात चांगली झाली पाहिजे.
धन्यवाद. आम्हाला.
पलट पलट, नाव सांग, कुठली गाडी आहे? वाडगाव अलिबागची. पहिलीच म्हणजे इथे पहिलीच आणले बंदराला, पहिलीच आहे की आधी आकललेली? गेल्या वर्षी आकललेली. ऑल the best शर्यतीसाठी. पहिलीच शर्यत आहे, गुलाल घेऊन जाऊ अलिबागला. नमस्कार, नाव काय आपलं?
सुभाष ठोंबरे.
गाव?
गाव मिळकत का?
मिळकत खार, अलिबाग.
अलिबाग.
तुमच्याच नावावर गाडी आहे का?
नाही, ओंकार ठोंबरे.
ओमकार ठोंबरे नाव. आणि ह्याच्या आधी किती नंबर मारलेत
7 नंबर मारले.
गेल्या वर्षी? कोणत्या गटामध्ये?
3 नंबर पासून क्वार्टरला आली गाडी.
3 नंबर गटापासून पुढे. ओके. आणि आज कुठे आहे?
क्वार्टरला.
आज काशीदला.
तर पहिली शर्यत आहे आणि मी पण अलिबागचाच आहे, अलिबागला गुलाल घेऊनच जाऊ.
ओके, 100%.
All the best. बैलांची नाव सांग ना एकदा.
राजा आणि सोन्या.
राजा आणि सोन्या. All the best. आणि नंबर आल्यावर परत येतो मी मुलाखत घ्यायला. आपल्यासोबत आहेत प्रभाकर शिंदे, बैलगाडीवाल्यांची खूप सेवा करतात, गुलाल आणि थंड्या. आणि आता यांचा पण सीझन चालू झाला आहे, कसं वाटते पहिली शर्यत?
पहिली शर्यत काशीद.
आनंद होत आहे शर्यती सुरुवात झाली तर?
अभिनंदन, हे सॉरी, ऑल the best. तुला घेऊ ना. अतुल शिंदे उसर, आज पहिली शर्यत आपल्या गुलाल घेऊन जायचं आहे. गेली ना.
हे बघा मित्रांनो, हे आहेत योगेश पाटील बांधण यांचा काळा बैल आणि पत्रा बैल. यांनी भाऊ भरपूर असे फायनल मारलेले आहेत आणि नामचीन बैलगाडीवाले आहेत ते बांधणचे योगेश पाटील. आणि त्यांचा चिकनचा सुद्धा धंदा व्यवसाय चांगला असतो. आणि आज सुद्धा प्रथमच शर्यत जे ठेवलेले आहे महेंद्र शेठ यांच्या आयोजनाने, तर आज फायनलसाठी सज्ज झालेले आहेत ते म्हणजे बांधणचे योगेश पाटील. त्यांना आपण शुभेच्छा देऊया. धन्यवाद योगेश दादा. आणि त्यांचा जाकी आहे तो म्हणजे आपला सलमान, श्रीगावचा सलमान, बैलगाडीवान शौकीन आणि सर्व त्यांचा मित्र परिवार आहे. आपण पाहू शकता तिथं गाडी हलवू नको फक्त इथून. तसंच आपण बघा मित्र, हे आमच्या ग्रीन टी शर्ट मध्ये दिसत आहेत ते म्हणजे आपले नवनाथ शेठ पाटील सारलचे आहेत. बैलगाडी हाकलून आलेले आहेत. काय पहिला कसं काय वाटलं, पहिलाच बंदर लागले महेंद्र शेटनी लावले, त्याबद्दल काय वाटलं?
सुरुवातीसाठी चांगलं, फक्त जरा बंदर खराब, बाकी गाड्या गाड्या फर्स्ट क्लास, बेस्ट ऑफ सगळ्यासाठी बेस्ट ऑफ लागाय.
हा, अच्छा अच्छा, त्याच्यामुळे थोडी नाराजी आहे. ओके, गाड्यांचा प्रतिसाद पण हो हो, धन्यवाद धन्यवाद. आणि हे सर्व त्यांचे मित्र परिवार दिसते बघा. धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद, thank you. हे पाठव. थांबा गाडी, थांबा. मध्ये आले, याप करशील, थांबा रे, सोडू नको. हे गाडी उभी कर, गाडी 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 उभी कर. हे घे, यांची रेकॉर्डिंग आहे.
चालू आहे.
थांबा रे, गाडी फिरव रे, थांबा रे. अरे मोटर आहे का फिरव म्हणून लक्ष ठेव. थांबा रे, थांबा. हे बघा,
अमोल कोतवाल
अमोल कोतवाल. हा घ्या. ए कातल अभियंता, ए भाग्या कातल आहे, लक्ष ठेव. कातल हे फॉर्म मध्ये आहे.
फॉर्मला आहे, आता फॉर्मला आहे, जाम जाम फॉर्मला आहे.
आणि आपला शेठचा नियोजन किंग आहे बघा, बैलगाडी शर्यत क्षेत्रातला.
<laughs>
आता एकच फक्त नियोजन करायचं बस.
काय तुला शर्यत बद्दल, शेटनी शर्यत ठेवल्याबद्दल काय काय बोलशील?
अभिमान वाटतोय.
अभिमान वाटतं. धन्यवाद. आज शेटचं येणं झालं नाही काय, काय बाहेर गेले?
नाही, जरा थोडंसं कार्यक्रमासाठी बाहेर गेले.
ओके ओके, धन्यवाद. तुला अभिनंदन आणि शुभेच्छा. गाडी हाकलीस ना?
नाही, आमचा वाघ्या ड्रायव्हर.
मागे.
अलिबाग मुरुडमध्ये पहिली शर्यत आणि फायनलचे मानकरी झालेले आहेत ते म्हणजे कमाने बंधू. प्रथमतः अभिनंदन दादा.
धन्यवाद.
काय सांगाल, पहिली शर्यत आणि आपली सुरुवात चांगली गुलालाने झालेली आहे
खूप आनंद झाला. पहिली शर्यत आज आम्हाला आणि स्वप्न होतं काशीद बंदरात पहिल्या दिवशी पहिली गाडी आमची आली पाहिजे. गेल्या वर्षी पण आमची गाडी थोड्यासाठी 2 नंबर झालेली, त्याच्या आधी पण तसंच झालेलं. यावर्षी आपली गाडी पहिली आली, त्याचा खूप आनंद आहे आणि अजून भविष्यात अशीच गाडी आमची पुढे धावली पाहिजे.
आणि आयोजन कसं होतं शर्यतीचं?
आयोजन चांगलं होतं, थोडंसं बंदर खराब होतं पण आयोजन चांगलं होतं.
गाडा मालकीन अनन्या, तुला कसं वाटतंय आज?
भाऊ या.
आणि गेल्या वर्षी पण आपण हॅट्रिक मारलेली शेवटी शेवटी. अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. दादा काय सांगाल? आज मोठे बंधू, आमच्या आतिदाचे मोठे बंधू, काय सांगाल?
सगळ्याचा मोठं बंधू आहे, सगळ्यांचाच मोठा बंधू आहे असा विचार करा. पण सगळ्यांच्या प्रेमाने आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने सगळं हे प्रेम झालेलं आहे. आणि त्यामध्ये बैलगाडी नंबर कमाने बंधू
आणि गेल्या वर्षी आपण रेवदंड्यामध्ये जो कमबॅक केला तोच फॉर्म कंटिन्यू चालू राहिलेला आहे आणि असाच चालू राहू दे.
नंबर 1च कायम राहील, कायम राहील.
या विजयाचं श्रेय कोणाला देणार?
अर्थातच या विजयाचं श्रेय हे माझ्या सगळे पाठीराखे जे आहेत कमाने बंधू फॅन्स, त्यांना द्यायलाच हवंय. त्याचबरोबर मला सांगायचं आहे, ज्यांनी मला हा जोड घेऊन दिला त्याच्या आवर्जून मी आभार मानेन, कारण त्याने पावसाळ्यामध्ये जी मेहनत घेतली त्याचं श्रेय मला त्याला द्यायलाच हवं. त्याच्यानंतर जे काय आहे ते आम्ही आमच्या पद्धतीने घडवणार.
नागेश भाऊ.
नागेश याला देतोय.
तर दादा आता सुरुवात तर चांगली झालेली आहे आणि असेच तुम्ही कंटिन्यू गुलाल राहा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि एकदा बोला गणपती बाप्पा.
आणि हा त्यांचा मुलगा आहे सोनू दादा, विराज भगत.
विराज भगत.
तर दादा काय बोलशील, आज आमच्या बंदरात 2 नंबर आला तुझ्या गाडीचा आणि खूप खूप अभिनंदन. हर टाइम कधी येत नाही पण ह्या टाइमला आलास तू, या नवीनच वर्षाची नवीन सुरुवात केलीस. I hope की तुम्हाला मजा आली असेल. आणि काय तू काय बोलू शकशील आज दादा?
नाही आता आज पहिलंच बंदर, आज या वर्षातलं पहिली शर्यत लागलेली होती. बंदर खराब होता तरी पण इच्छा होती, पहिलंच शर्यत आहे, आपण गाडी हाकलूया. बैलाची मेहनत पण चांगली होती आणि आज बैलाही दाखवलं, मेहनत होती तर काय पळून दाखवलं बैलाने, खूप छान धावले बैल.
आणि दादा बैलांची नावं काय आपल्या?
ह्याचं तलवार आणि त्याचा नखऱ्या.
सर्व हाच बैल तो आपला एकदा फायनलच्या गटामध्ये सिंगल आलेला.
नाही नाही सॉरी, हा नाही, हा तलवार तो बैजा, त्याला आज नाही आणला, त्याला पुढच्या वेळेला चालू करू.
नाही नाही, हा नाही तो. आणि ते त्याचा पहिलाच गुलाल असेल ना विराज?
त्याला आज पहिलाच गुलाल.
हा, पहिलीच शर्यत.
यंदाची ती पहिली शर्यत, गेल्या वर्षी 2 शर्यती हाकललेल्या होत्या त्याला.
आणि अभिनंदन दादा, खूप खूप एवढा दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you दादा,
आणि पुढील वाटचालीसाठी तुझ्या खूप खूप शुभेच्छा दादा.
नक्की नक्की.
चल धन्यवाद दादा.
मित्रांनो, संदीप काका म्हात्रे रहाटले यांनी सेमीफायनल आणि क्वार्टर फायनल दोन्हीमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे ना. तर वर्षाची अशी ग्रँड ओपनिंग झालेली आहे, कसं वाटतंय तुम्हाला दोन्ही गुलाल? आणि ते हा बैल नवीन आहे आपला,
हा चिमण्या, हरिपूर चिमण्या, चिमण्या पहिली शर्यत
हरिपूर चिमण्या, पहिलीच शर्यत होती ना त्याची. आणि तो पण नवीन आहे ना,
नाही, तो आपला पहिला फोन आहे.
आधीच आहे का? तर अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
Thank you, thank you.
तर मित्रांनो, क्वार्टर फायनलमध्ये द्वितीय क्रमांक आलेला सर्वेश दिवेकर, गाव काय चिकणी ना, बारशिव. तर अभिनंदन प्रथमतः, कसं वाटते गुलालाने सुरुवात झाली आपली? आणि गेल्या वर्षी किती नंबर झाले यांचे? आणि आज आठवा. तर असाच तू कायम गुलालात राहा, शुभेच्छा तुला. नावं काय बैलांची? सोन्या आणि बाबू आणि सोन्या. अभिनंदन. मित्रांनो, सादिकले बंधू नागाव, गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही कायम गुलालात राहायचं आहे. पहिली तर सुरुवात चांगली झालेली आहे. अभिनंदन शेठ. आज बैलांची नावं सांगा, नवीन वाटतात बैल.
ठाकरे आणि सोन्या. तर बोला एकदा गणपती बाप्पा. आणि ड्रायव्हर केतन होता, तुझं सुद्धा अभिनंदन.
केतनचं अभिनंदन आणि यांचं अभिनंदन.
हे मेन मालक आहेत.
हे मालक आहे आणि हे आमचे ज्युनियर मालक.
<laughs> अभिनंदन. असेच गुलाबात राहा कायम. पहिल्या गटामध्ये ना, पहिल्या गटामध्ये दुसरी आलेली गाडी आहे. नाव काय आता?
प्रमोद कासार.
प्रमोद कसान, गाव काशीद. तर कसं वाटते
प्रमोद गणपत गणेश कासार.
वर्षाची सुरुवात गुलालाने झाले, कसं वाटते मग? बैलांची नावं सांग ना, बैलांची नावं. सुंदर आणि राजा. अभिनंदन. पहिल्या गटामध्ये दुसरी आली काय? म्हणजे पहिल्या गटामध्ये पहिली आली ना? पहिल्या गटामध्ये पहिली आली. नाव काय आणि गाव? वालवटी म्हणजे मुरुडमध्येच ना? अभिनंदन. कसं वाटते पहिली शर्यत आणि गुलालानी सुरुवात?
माझी पहिलीच जोडी आहे आणि पहिलेच माझा गुलाल भेटल्यावर मी अभिनंदन आहे.
आणि
जाम खुश असाल.
काम खुश आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम. गणपती बाप्पा.
मोरया.
बाबा तुमचं वय किती आहे? 75. आणि कधीपासून तुम्ही गाड्या बघायला किंवा हाकलायला येता? जाम वर्ष झाली, 50-60 वर्ष झाली. बघा किती नाद बैलगाड्यांचा खतरनाक आहे. 75 वर्ष वय आहे आणि अजून 15 मध्ये आहेत. अभिनंदन बाबा.
बाबा जय श्रीराम बोला. जय श्रीराम. एकदा माझ्याकडे कॅमेरा. जय श्रीराम. ही गाडी ही आमच्या गावचीच गाडी आहे, वालवट संघ. हे आमचे, ह्याच्याबद्दल मी काय बोलू शकत नाही. त्याच्यामुळं जो सिकंदर वही बनेगा
जो जीता वही सिकंदर.
Sikandar. I don't like this Abu Patil.
दुसरा गट आहे रे एक. दुसऱ्या गटामध्ये पहिली आलेली आहे. नाव काय साहिलचंच होतं का? महेश पाटील यांची गाडी दुसऱ्या गटामध्ये पहिली आली आहे. तर मामा प्रथमतः अभिनंदन तुझं. आपली सुरुवात गुलालानी झालेली आहे. जोड तोच आहे ना गेल्या वर्षीचा? गेल्या वर्षीचाच जोड आहे ना? आज पहिली गाडीला आहे. अभिनंदन.
धन्यवाद.
काय सांगशील, पहिली सुरुवात गुलालाने झाली?
पहिल्यांदाच बीचला उतरवली आपण. ह्याच्या अगोदर हे बैल नव्हतं, पहिल्याच वेळा बसली, बरं वाटतंय.
सुरुवात गुलालानी होणं महत्वाचं होतं.
हो, वर्षाची सुरुवात झाली चांगली.
<laughs> अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा तुला. ती बसली गाडी दुसऱ्या गटामध्ये दुसरी गाडी बसलेली.
दुसरी.
नाव काय आता
लक्ष्मण गजानन म्हात्रे. माझं नाव वैभव म्हात्रे.
आणि गाव?
आवास, अलिबाग आवास.
आवाज. तर कसं वाटतंय सुरुवात आपली गुलालानी झाली?
सुंदर. गेल्या वर्षी याच नंबर बंदरात मी पहिला 2 नंबर मारलेला.
सुरुवात इथूनच केली.
वर्ष ही सुरुवात अतिशय चांगली, 21 नंबर मारले गेल्या वर्षी.
बापरे, यंदा 22 मारा. बोला गणपती बाप्पा.
मित्रांनो, हौशी गटामध्ये 2 नंबर आले दादा.
हो.
नाव काय? अभिनंदन प्रथमतः. अभिनंदन.
गाडी मालकाचं नाव सुनील सुरेश कासार,
हा, गाव
पांगलोली, चणेरा पांगलोली.
सनेरा. ते कसं वाटते, पहिली शर्यत आणि गुलालाने सुरुवात झाली आणि बंदराला आकललेली आधी की पहिलाच?
हो, खूप छान वाटतंय. नाही, कधीच नाही, पहिल्यांदाच.
अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. नाव काय आहेत बैलांची?
राजा मन्या.
राजा आणि मन्या. naad ekach
bailgadi sharyat.
आवाज नाही. तिसऱ्या गटात पहिली आली गाडी. नाव काय?
अनुज आशिष पाटील, चौल.
गाव? आणि मित्रांनो, पहिलाच जोड होता, पहिलीच शर्यत आणि पहिला गुलाल भेटलेला. कसं वाटतंय तुम्हाला? मेहनत कोण करते बैलांची?
ड्रायव्हर.
तर आपली सुरुवात चांगली गुलालाने झाली. बोला गणपती बाप्पा. तर पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा सगळ्यांना. नाव सांग बैलांची.
पिल्ल्या.
पिल्ल्या. गाडी आहे. नाव काय आता? नाव काय गाडीचं? रुपेश मोरे. गाव काशीद. कितवी बैलांची शर्यत किती होती? याच्या आधी कधी बंदराला हाकललेली का? तर अभिनंदन, सुरुवात गुलालाने झाली. नाव काय आहेत बैलांची? मोठा बैजा आणि छोटा बैजा. तुम्हाला काय का? अभिनंदन. आता बोला
नेहमी एक नंबर येणार घोडा, त्याचा पाय दुखल्या कारणाने तो घरी बांधलेला आहे.
नाव.
त्याला आम्ही बंदरामध्ये उतरवणार. कमी कमी 30 ते 35 एक नंबर त्या घोड्याने घेतलं आणि त्याच्या जागेवर हा घोडा आणला आम्ही, सर्किट या घोड्याचं नाव.
हा,
त्या घोड्याने आमची इज्जत ठेवली काशीद बीच मध्ये. त्याचं नाव सर्किट.
आणि आपलं नाव?
आम्ही वारडे, वारडे घोडेवाले, तीर्थ सारंग वारडे बंधू.
आणि या वर्षाची सुरुवात चांगली झाली. या वर्षाची सुरुवात गुलालाने झाली. बोला गणपती बाप्पा. आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
Okay, thank you, thank you.
ते कसं वाटते आज?
एक ना बंदर जाम खराब आहे, तरी पण घोडा चांगला चालला.
अभिनंदन.
किती जोरा.
नाव काय तुमचं?
पप्पू वारडे.
पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. एका घोडाघोडी तृतीय क्रमांक आलेला आहे. नाव काय? नाव काय? रियाज कुरेशी, अलिबाग. अभिनंदन. आणि कसं वाटते, पहिलीच शर्यत आणि गुलालानी सुरुवात झाली? अभिनंदन. नाव काय घोड्याचं? नाव काय घोड्याचं? नाव कालू. तर पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा तुम्हाला. तर मित्रांनो, फायनली अलिबागमध्ये शर्यतीला सुरुवात झालेली आहे. पहिली शर्यत संपन्न झालेली आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आता ज्या बैलगाडीच्या व्हिडिओ आहेत त्या कंटिन्युअसली आपल्या चॅनलवर येत राहतील. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.